नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी जय स्वागत करतो आपलं Modern Farmer Jay या यूट्यूब चॅनलवरती. तर आतापर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ जेव्हा येतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळणार. आणि आपलं Modern Farmer Jay नावाने या इंस्टाग्राम पेजसुद्धा आहे, ते त्यावर जाऊन तुम्ही नक्की फॉलो करू शकता. तर मित्रांनो, आजचा आपला टॉपिक असा आहे की आज आपण जे Trichoderma असते, जैविक Trichoderma असते, त्यानंतर जे Consortia असते, N F B असते नायट्रोजन फिक्सिंग बॅक्टेरिया, त्यानंतर K M B potassium mobilising bacteria, त्यानंतर P S B phosphorus solubilising bacteria, तर याच्याबद्दल माहिती घेणार आहोत. आणि याचा तुम्ही का वापर केला पाहिजे आपल्या जमिनीमध्ये, याचे तुम्हाला फायदेसुद्धा अनेक आहेत, ते पण आपण बोलूया. तर सर्वप्रथम आपण NFB म्हणजे नायट्रोजन फिक्सिंग बॅक्टेरिया, जे आपण आपल्या जमिनीमध्ये युरिया टाकतो, युरियातून आपल्याला काय मिळतं, नत्र मिळतं. तर नत्र जे आपण जे काही खतं, रासायनिक खतं आपल्या जमिनीमध्ये टाकतो तर ते आपल्याला आपल्या पिकाला आपल्या पिकांना डायरेक्ट उपलब्ध होत नाही, ते अस्थित स्वरूपात आपल्या जमिनीमध्ये असतात. तर ते स्थिर करण्याचं काम NFB करते, म्हणजे नायट्रोजन फिक्सिंग बॅक्टेरिया करते. त्याच्यामुळे काय होते, हवेतील नत्र जे आहे आणि जमिनीतील नत्र जे आहे ते आपल्या पिकांना उपलब्ध करून देण्याचं काम NFB म्हणजे नायट्रोजन फिक्सिंग बॅक्टेरिया करतात. तर जसं आपण एखादं एक्झाम्पल घेऊयात, तर हे बघा, आपण काय करतो, आपल्या शेतामध्ये आपण गहू लावतो, त्याच्यानंतर ते गहू आपल्या घरामध्ये हार्वेस्ट केल्यानंतर आपल्या घरामध्ये आणून ठेवतो. तर ते गहू आपण डायरेक्ट खाऊ शकतो का, तर नाही. त्याचं काय करावं लागते, ते पहिले आपल्याला त्याचं दळण दळून आणावं लागते. दळण दळून आणल्यानंतर सुद्धा आपण उंडे खाऊ शकत नाही, त्याच्या आपल्याला पोळ्या बनवावं लागतात, त्यानंतर आपण ते खाऊ शकतो. तसंच आपण जे रासायनिक खतं आपल्या जमिनीमध्ये टाकतो तर ते डायरेक्टली आपले पिकं पिकं कंझ्युम करू नाही शकत, डायरेक्टली आपले पिकं घेऊ नाही शकत. मग आपल्याला वाटतं आपण आपलं एक बॅग ते युरिया टाकला यार, याचा आपल्याला रिझल्ट काय नाही दिसत आहे. तर हेच त्याचं कारण आहे, कारण आपल्या जमिनीमध्ये ते जीवाणूच राहिलेले नाहीत जे की जे ते आपण टाकलेलं खत आपल्या पिकांना उपलब्ध करून देऊ शकतात. तर यासाठी आपण काय करू शकतो, तर आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी के व्ही के असते, कृषी विज्ञान केंद्र, किंवा आपल्या जवळच कोणतंही कृषी विद्यापीठ असेल किंवा कुठेही सुद्धा जे लॅब असतील, फार्म लॅब, तिथं आपल्याला नक्कीच उपलब्ध होऊ शकतात. तर आपण काय करायला पाहिजे, तिथं जाऊन विकत आणायचं. जसं की मी आणतो ते डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला इथून आणतो, दोनशे रुपये लिटरनं मला Trichoderma नि मिळते. ते मी लिट आपल्या लिक्विड फॉर्ममध्ये आणतो, म्हणजे एक द्रव रूपमध्ये आणतो, मी पावडर फॉर्ममध्ये नाही आणत. तर मी एक लिटर Trichoderma दोनशे रुपयाला आणतो. त्यानंतर Consortia आणतो. तर कॉन्सोर्शियामध्ये काय असते, कॉन्सोर्शियामध्ये NFB असते, नायट्रोजन फिक्सिंग बॅक्टेरिया, त्यानंतर P S B phosphorus मोज सोल्युबिलायझिंग बॅक्टेरिया, नंतर के बी KMB म्हणजे पोटॅशियम मोबिलायझिंग बॅक्टेरिया. तर पोटॅशियम मोबिलायझिंग बॅक्टेरिया काय करतं, जे पोटॅश असतं, ज्याला ज्याला आपण पालाश म्हणतो, ते पालाश आपल्या जमिनीमध्ये पडलेलं असतं, तर ते पालाश आपल्या पिकांना उपलब्ध करून देण्याचं काम के एम बी करतं, पो पोटॅशियम मोबिलायझिंग बॅक्टेरिया आणि P S B phosphorus solubilizing bacteria जे आपल्या जमिनीमध्ये स्फुरद असतं, ज्याला आपण फॉस्फरस म्हणतो, ते उपलब्ध करून देण्याचं काम PSB करतं. तर तिन्ही याचं combination N N F B sorry N F B nitrogen fixing bacteria, P S B आणि KMB या तिन्ही याचं कॉ कॉम्बिनेशन म्हणजे Consortia असते. Consortia आणला आपण आपल्या जमिनीमध्ये, त्यांची प्रत्येक पीक कोणत्याही पिकाला ड्रेंचिंग केलं तर त्याचा उपयोग आपल्याला अतिशय सुंदर मिळतो. हे ड्रेंचिंग करायच्या वेळेस आपण जमिनीमध्ये जेव्हा ओलावा राहील तेव्हा आपण ड्रेंचिंग करू शकतो, जेणेकरून काय होईल, आपण ड्रेंचिंग केल्यानंतर ते पूर्ण आपल्या जमिनीमध्ये फैलून जाऊन आपल्या पिकांना सहज उपलब्ध करून देतील जे खत आपण जमिनीमध्ये टाकतो. याच्यामुळे तुमचं उत्पन्न तेवढं चांगला भर तुम्हाला दिसून येणार. याच्यामुळे नक्कीच तुम्हाला खूप फायदा होणार आहे. कारण आपल्याला समाधान मिळते की आपण आपल्या जमिनीमध्ये एक पोतं युरिया टाकून दिला, एक पोतं सिंगल सुपर फॉस्फेट टाकलं, त्यानंतर एम ओ पी टाकलं, पण त्याचा रिझल्ट आपल्याला दिसत नाही. आपल्याला वाटतं आपण खतं जर टाकलं आपल्याला रिझल्ट का नाही दिसत, कारण आपण खूप रासायनिकचा उपयोग करत चाललो, त्याच्यामुळे आपल्या जमिनीमधले जीवाणू जे आहे, जीवाणू विषाणू ते सगळे मरत चालले. त्याच्यामुळे आपल्याला हे गोष्टी कराव्या लागतात. तर आपण तूर झाली, कापूस झाला, कोणत्याही आपण फळबाग घेत असाल, म्हणजे कुठल्याही पिकाला असं नाही की त्याला आपण वापरू नाही शकत. प्रत्येक पिकाला याचा उपयोग करा, त्याचं प्रमाण असते. तू जर तुम्हाला तुरीला ड्रिंचिंग करायची असेल तर तुम्ही वीस लिटरचा पंप असेल तर त्याला दोनशे एम एल Trichoderma त्याच्यामध्ये मिक्स करू शकता. त्यानंतर जे Consortia असेल हे सुद्धा दोनशे एम एल आणि त्यालाच एक अतिरिक्त म्हणून सुडोमोनास त्याच्यामध्ये टाकायचं, ते सुद्धा एक बॅक्टेरियाचं टाईप आहे. तर असं तुम्ही वापर उपयोग करून आपल्या पिकामध्ये आपल्या उत्पन्नामध्ये खरंच खूप छान वाढ बघायला मिळू शकते. तर तुम्ही उपयोग करा, त्यानंतर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा की खरंच तुम्हाला त्याचा रिझल्ट मिळाला का, तुम्हाला वाटतं का की आपण हे वापरल्यामुळे आपल्या शेतीला हा फायदा झाला. तर या व्हिडिओवर तुम्हाला जर काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारा, आपण त्याच्यासाठी परत व्हिडिओ घेऊन येऊ शकतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.